मुस्कान कोरी आहे. मी आता Diploma चा कोर्स करत आहे आणि मी ते Diploma चा क्लास लावला होता. पहिल्या दिवशी मी आले तेव्हा मला कम्प्युटर चालू कसं करायचं हे सुद्धा जमत नव्हतं, पण आज मी सगळं करू शकते, कारण आत्ता मी सगळं शिकले आणि मला सरांनी खूप चांगलं शिकवलं, स चांगलं ज्ञान दिलं. आणि मी सर नेहमी सांगत असतात, काही का कोणती पण इच्छा असली आणि मनात उत्साह असला तर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो चांगल्या प्रकारे. आणि आता मी सगळं वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट वगैरे, फोटोशॉप सगळं मी करू शकते, कारण मला आता त्याचं सगळं ज्ञान आलं आहे. पहिल्या अगोदर मला काहीच नॉलेज नव्हतं, ते कसं ओपन करायचं हे सुद्धा माहिती नव्हतं, पण आता सगळं यायला लागले, कारण मला सरांनी खूप चांगलं शिकवलं पण आणि सगळं मला एकदम समजून सांगितलं. एखादं शाळेत आम्हाला म्हणजे काहीच कधी सांगितलं नव्हतं, पण इथं आल्यापासून मला म्हणजे विचारलं, आपण जेवढ्या वेळेस विचारू तेवढ्या वेळेस जवळ येऊन आम्हाला सांगत होते, म्हणून आम्हाला आम्हाला ना खूप चांगलं शिकवलं सरांनी आणि म्हणून आम्हाला खूप ज्ञान भेटलं आहे कम्प्युटर बाबतीत.
येस मॅडम, मला सांगा, तुम्ही आत्ता जे काही कम्प्युटरचं नॉलेज हा समजा शुभम कम्प्युटरमध्ये जो Diploma मॅ ॲडव्हान्स हा कोर्स जो लावला होता, तर त्या कोर्समधून तुम्ही कम्प्युटरचं नॉलेज जे आहे ते खूप सुंदर अचीव केलं. बट हा जो प्रोग्रेस तुम्हाला अ, याच्या अगोदर म्हणजे येण्याच्या अगोदर आणि नंतरचा प्रोग्रेस याच्यामध्ये काहीतरी डिफरंट असं काही वाटलं का तुम्हाला?
हो, कारण मला पै अगोदर इथं येण्याच्या अगोदर काहीच माहिती नव्हतं कम्प्युटर बाबतीत, पण इथं आल्यापासून मला सगळं येते कम्प्युटरमधलं.
हं, हं. येस, आणि याचं बेनिफिट आता तुम्ही मला वाटतं इंजिनिअरिंगला आहात, Diploma ला आहात अरे कम्प्युटरला, तर तिथं तुम्हाला याचं काही बेनिफिट म्हणजे फायदा होतो का?
हां. हां, तिथं लई फायदा होतो आम्हाला.
म्हणजे कसं सांगू शकता?
तिथं जे म्हणजे ते तिथं टीचरच्या सांगण्या अगोदरच आम्ही करून बसतो, कारण आम्हाला ते गोष्टी माहिती असतात म्हणून.
येस. येस, म्हणजे समजा बाकीचे तुमचे जे समजा इंजिनिअरिंगला असणारे जे काही तुमचे फ्रेंड्स असतील, तर त्यांच्यापेक्षा थोडंसं युनिक परफॉर्म करता असं वाटतं का तुम्हाला?
हो, कारण त्यांना सांगितल्यावर कळतं, पण आम्हाला अगोदरच माहिती असतं म्हणून आम्ही अगोदरच करतो ते काम.
Yes, excellent. म्हणजे तुम्ही इथून जे काही शुभम कम्प्युटरमधून जे काही ट्रेनिंग घेतलं, त्या ट्रेनिंगचं बेनिफिट तुमच्या एज्युकेशन लाईफमध्ये पण होतं आहे, इंजिनिअरिंग लाईफमध्ये पण होतं आहे आणि डेली लाईफमध्ये पण तुम्ही त्याचा यूज करताय पहा.
हो.
Wow, nice, excellent. आणि शुभम कम्प्युटरची जी ट्रेनिंग देण्याची जी पद्धत आहे, तर स्कूल कॉलेजेसपेक्षा कशी डिफरंट वाटते का?
हो, लय डिफरंट आहे. तिथं एकदा सांगतात, डबल सांगत नाहीत, पण इथं आपण जेवढ्या वेळेस विचारू तेवढ्या वेळेस सांगतात.
Yes, okay. आणि जी काही तुम्ही प्रॅक्टिकल केले आत्तापर्यंत, जसं तुम्ही आत्ता मला वाटतं एक्झाममध्ये एक्झाम जी दिलेली आहे त्या एक्झाममधून किती तुम्हाला पर्सेंटेज मिळालेले आहेत?
Ninety two percent.
Wow, excellent. Clapping करताना त्यांच्यासाठी बा, खूप सुंदर. नाईंटी टू पर्सेंट तुम्ही अचीव केलेले आहेत, बरोबर आहे ना? तर ह्या नाईंटी टू पर्सेंटचं श्रेय जसं तुम्ही जी तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा जे एफर्ट्स दिले त्या प्रॅक्टिससाठी, त्याच्यातून आलेले हे आउटपुट आहे असं वाटतं का? का याच्यामध्ये काही कॉपी वगैरे केली तुम्ही?
हो. नाही.
येस, ओके. म्हणजे हा तुमचा कॉन्फिडन्स आहे निश्चित की तुम्हाला याचं चांगल्या पद्धतीने बेनिफिट होतं आहे. आणि थोडंसं काही गोल्डन मेसेज वगैरे काही देऊ इच्छित आहे का?
थांबा सर आता. सर नेहमी सांगत असतात, कोणतंही मोठं काम करण्या अगोदर जर आपल्या मनात उत्साह आणि करण्याची आवड असेल तर आपण कोणतंही मोठं काम करू शकतो.
Wow, excellent, nice. आणि इथून पुढे येणारे जे नवीन बॅचेस असतील त्यांच्यासाठी तुम्हाला काय मेसेज द्यायचा का?
इथं येण्या अगोदर मी लय ऐकलं होतं की ते सर चांगलं नाही, म्हणजे चांगलं नाही शिकवत, ते सर्टिफिकेट वगैरे देत नाहीत. पण इथं आल्यावर आम्हाला कळलं ते सगळं खोटं होतं. इथं सगळं भेटतंय आणि चांगलं पण समजून सांगतात सर.
म्हणजे हा एक्सपिरियन्स घेतल्यानंतर लक्षात येतो, बरोबर ना?
हां.
Wow, excellent. निश्चित क्लॅपिंग करताल मॅडमसाठी. नाईस, सुपर. आणि thank you. निश्चित तुमच्या पुढच्या करिअरसाठी, पुढच्या लाईफसाठी पण तुम्हाला बेस्ट विशेस आणि निश्चित तुम्ही तिथून पुढं चांगलं करिअर करावं यासाठी परत तुम्हाला शुभम कॉम्प्युटरतर्फे शुभेच्छा. Nice, thank you.